डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्याच्या खांडगाव येथील रहिवाशी लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. यात ते जबर जखमी झालेत. नाशिक पुणे महामार्गानं खांडगाव बायपास पुलाजवळ सर्व्हिस रोडनं घरी जात असताना त्यांच्यावर हा हल्ला झालाय. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींपैकी एकानं दुचाकीच्या खाली उतरून लाकडी दांडक्यानं गुंजाळ यांच्या गुडघ्यावर वार केले. यामध्ये त्यांच्या पायाचं हाड मोडलंय, तर हातावरही दांडक्यानं मारहाण केली आहे. आरडाओरडा केल्यानंतर जवळपासचे नागरिक इथं धावून आले, मात्र तोपर्यंत हे मारेकरी पसार झाले. भाऊबंदकी आणि जमिनीच्या वादातून ही मारहाण झाल्याचं त्यांच्या मुलानं म्हटलंय. या अगोदरही त्यांच्या कुटुंबाला एका राजकीय व्यक्तीला हाताशी धरून भाऊबंदानं धमकी दिली असल्याचं त्यांचा मुलगा सुशील गुंजाळ यानं म्हटलंय. त्यांच्या जमिनीचा वाद कोर्टात सुरू आहे. ही केस मागे घ्यावी अशी मागणी विरोधकांची आहे आणि कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही त्यांच्याकडून दिली गेली आहे, असंही गुंजाळ यांनी सांगितलंय. पोलीस फिर्याद दाखल करण्यास टाळाटाळ करतायत. सदरच्या आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ आणि त्यांच्या भावांनी केली आहे.
लक्ष्मण त्र्यंबक गुंजाळ, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर. मी 1/6ला 5 वाजता संगमनेर अकोला नाक्यावर चाललो होतो. माझं 5 मिनिटात अकोला नाक्याचं काम आटपलं. मी घरी येत होतो बायपासनेच. बायपासला खांडगाव आपल्या सर्व्हिस रोडला आलो. दोन अज्ञात व्यक्तींनी ते रॉंग साईडनं आले आणि गाडी तिने जी केली, सोलो केली, मी सोलो केली. मागचा उतारला, त्यांच्याकडे भांडा होता खोऱ्याचा, त्यांना पाठीमागं धरला, माझ्याजवळ आला आणि 2-3 फटके एकामागे मारले. 1 मिनिटात ते लगेच पळून गेले. माहितीलाच धांदल झाली. मी घामाघूम झालो. मग शेजारीचे आवाज ऐकून ते आले. मग तिने मला सावरलं, खाली बसवलं, पाणी बिणी दिलं. मग मी माझ्या मुलांना फोन केला, माझ्या भावांना मुलांना फोन केला आणि मग ते आले 5-10 मिनिटात लगेच. मग आम्ही संगमनेर पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो, ते म्हणे आता दवाखान्यात जा, तू आपल्या ग्रामीण रुग्णालयात. मग आम्ही तिथे गेलो, तिथं पाहिलं, तिने गोळ्या दिल्या. ते म्हणे आज सुट्टी आहे, तुम्ही सोमवारी या. मग सोमवारी गेलो सकाळी 9 वाजता. मग तिने हे केलं, फोटो बिटो काढले, ते प्लास्टर केलं, गोळ्या दिल्या. म्हणजे आता तुम्ही जा पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आलो, पोलीस कंप्लेंट घेतली, ती घेईना लवकर.
नंतर घेतलेली लिहून फक्त अजून पक्की काही करीन अजून. ज्यांनी कोणी हल्ला करायला लावलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी जो विनंती आहे. न्याय मिळाला पाहिजे मला.
माझ्या वडिलांना अज्ञातस्थळी गाठून गुंड पाठवून माझ्या वडिलांवर त्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये माझ्या वडिलांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आज माझी प्रशासनाला व सर्वांना विनंती आहे की आमच्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा.
जे हल्ला करणारे होते ते सुपारी किलरच होते. त्यांनी नावं पण घेतलेले आहे आरोपींचे. तर पोलिसांनी एकदम गांभीर्याने चौकशी केली पाहिजे. कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. पोलीस लवकर एकतर गुन्हा दाखल करून घेत नव्हते. काहीतरी राजकीय दबाव असणारच आहे या प्रकरणाला. तरी लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची विनंती आहे. पोलिसांना आमची विनंती आहे.
या बंधूंवर जो भ्याड हल्ला झाला त्याबद्दल योग्य ते न्याय मिळावा अशा आमच्या कुटुंबाची कळकळीची विनंती आहे.
पोलिसांनी मारेकऱ्यांचा शोध घेऊन यामागे कोण आहे याचाही तपास करावा आणि त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी या गुंजाळ कुटुंबानं केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.